नमस्कार, आज आपण दाढदुखीसाठी उपाय पाहणार आहोत. घरगुती आयुर्वेदिक आहे. फक्त एका दिवसामध्ये तुमची दाढदुखी पूर्ण कायमची बंद होऊन जाईल. तर त्यासाठी आपण उंबराच्या झाडाखाली आलो होतो. आपल्याला दोन तीन उंबराचे पानं घ्यायचे इथं. उंबराचं झाड तर सगळ्यांच्या घरोघर असतं किंवा कुठं पण उगलेलं असतं उंबराचं झाड. तर आपल्याला असे पानं घ्यायचे इथं, हिरवे हिरवे पानं घेऊ दोन तीन. तर दोन तीन पानं घेतलेत असे मोठे मोठे पानं असले दोन पानं घेतले तरी चालन. मी छोटे छोटे जर्शी आता तीन पानं घेतले. तर त्यासाठी लागणारा कापूर, कापराची एक वडी घ्यायची. मी कापूर असा तांदूळमध्ये ठेवलेला आहे. पानं अगोदर धुवून घेतले तर एक कापराची वडी घेतली. एकदम साधा सोपा घरगुती उपाय आहे, अगदी सहज कोणी पण बनवेल आणि लवकरात लवकर फरक पण पडतो. दवाखान्यामध्ये गेलं की काय म्हणते, तर दाढदुखी आपली जर लवकर बंद नाही झाली तर दाढा काढून घ्या. दाढा काढून घ्यायचे म्हणल्यावर आपल्या अंगाला काटा येतो. दाढा काढायचे म्हणले की आपल्या डोळ्याला पण मग त्रास होतो. गोळ्या औषध करून सुद्धा आपल्याला फरक पडत नाही. तर डॉक्टर लोक फरक नाही पडला की आपण म्हणतो डॉक्टर फरकच नाही पडला, दाढ तरी पण दुखती. लगेच ते म्हणते तर दाढ काढून घ्यावा लागन. पण आपल्याला असं करायचं नाही, दाढ कधीच काढून घ्यायची नाही. आपली दाढ अगदी परत आहे तशी होईन, दाढदुखी बंद होऊन जाईन. आणि दाढ काढली तर ही पा कापराची वडी टाकली मी त्याच्यामध्ये. दाढ काढल्यामुळं आपली नजर पण कमी होते, दिसायला पण जरशी लवकरच कमी येतं. त्याच्यामुळं दाढी काढल्या नाही पाहिजे लवकर. आता तर छोट्या छोट्या लेकरांच्या पण दाढी काढायला लागले तर चॉकलेट बिस्किट खाल्ल्यामुळं लगेच त्यांना दाढांना कीड लागती. तर असं काही करू नका, घरगुती उपाय करत जा. कधी पण झोपताना मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करीत जायच्या, लहान लेकरांना पण देत जायचं, कारण की गोड खाल्लेलं असतं संध्याकाळी झोपताना त्यांनी कधी पण ग्लासभर पाणी त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडं कोमट केलं तरी चालन. गुळण्या करीत जायच्या, पण लेकरांना तर अवश्य देत जा. बारीक अशी गोळी बनवायची आपल्याला. कापराचा पण मस्त वास सुटलाय. उंबराचं झाड हे खूप आयुर्वेदिक आहे. त्याचे पानं फळं मस्त, त्याच्या खोडामध्ये पण खूप असं म्हणजे. तर आपलं बारीक गोळी बनवून झाली, आता बघू शकता एकदा.
त्यात आपण पाणी वगैरे काहीच नाही घातलेलं, भरपूर असं झालंय.
एकच कापराची वडी घ्यायची
हो, एकच कापराची वडी घ्यायची.
आणि तीन पानं.
आणि जास्तच जर तुमच्या दाढीला लवकर फरकच नाही पडला तर तुम्ही दोन तीन दिवस सलग करू शकता. दिवसातून एक वेळा केलं तरी चालन, पण अगदी पाच मिनिटात जास्तच दाढीला जर ठणक असला तर पाच मिनिटातच फरक पडतो. लवकरात लवकर केलं तर. बघू शकता अशी गोळी तयार झाली आता. आणि आपल्याला ही अशी जिथं दाढ दुखती ना तिथं धरायची,
किती वेळ धरायची?
दहा पंधरा मिनटं धरायची आणि लाळ गाळीत राहायची त्याची. बघू शकता. तर मी बघा अशी बारीक गोळी केली. आता ही दाढ दुखती नाही पहा मी तोंडामध्ये ठेवते. आणि आपली जिथं दाढ दुखती का तिथं दाबून धरायची आणि थोडं पान कडवट असतं ना त्यामुळे अशी लाळ गाळीत राहायची खाली. पंधरा वीस मिनटं नक्की ठेवा, पटकन लवकरात लवकर फेकून नाही द्यायचं. तुमच्या दाढीला लक नक्की अर्ध्या तासाच्या आत फरक पडन. तर तुम्ही पण असा साधा सोपा घरगुती आयुर्वेदिक उपाय घरच्या घरी करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. गावची चव चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.